प्रभाग 13-अ मध्ये बनसोडेंचं पारडं जड का ठरतंय? संग्राम भैय्यांचे खंदे समर्थक, बनसोडेंना बळ. प्रभाग 13-अ मध्ये सध्या एकच नाव सातत्याने पुढे येत आहे, ते म्हणजे सुरेश लक्ष्मण बनसोडे. वॉर्डची रचना, परिसरातील ओळख आणि लोकांमध्ये असलेली स्वीकारार्हता पाहता बनसोडे हे नाव सर्वांना परिचित आहे अशी चर्चा आहे. या वॉर्डात सध्या अशीही चर्चा ऐकायला मिळते की इतर उमेदवार कुठेही ठळकपणे दिसत नाहीत, लोकांमध्ये त्यांची फारशी ओळख जाणवत नाही असं बोललं जात आहे. त्यामुळे संपूर्ण लक्ष बनसोडेंकडेच केंद्रित होत असल्याचं चित्र आहे. बनसोडे हे आमदार संग्रामभैया जगताप यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. या ओळखीमुळे त्यांच्याकडे विश्वासाने पाहिलं जात असल्याची चर्चा वॉर्डात सुरू आहे. निवडणूक जसजशी जवळ येते तसतशी प्रभाग 13-अ मध्ये एकच चर्चा अधिक ठळक होत चालली आहे. सुरेश लक्ष्मण बनसोडे निवडून येतील अशी चर्चा सध्या सर्वत्र ऐकायला मिळते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.